वतीनं साहेबराव आढळराव पाटील आपल्या भावना व्यक्त करतील. तदनंतर या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं रामकृष्ण टाकळकर. हॅलो, ए थोडा आवाज वाढव ना, हे माईकचा आवाज वाढव.
हॅलो
हॅलो हॅलो, थोडा आवाज वाढवा. हॅलो चेक, हॅलो तू करा, टाळ्या वाजवा.
अरे या निमित्तानं ज्या भरीनं वापगावचा आणि पुणे नगर जिल्ह्याचा नावलौकिक मिळवला असतो, घाटाच्या सेलिब्रिटीचा खेळ झुकतोय.
भारीच्या मलक राजू वसंतराव जवळेकर वापगाव. टाळ्या वाजवा मंडळी, टाळ्या. धन्यवाद.
मन्याचं रेकॉर्ड मन्याच तोडतो. जवळेकरांचा मन्या झोपायला आलाय. हे शब्द आता कानावरती पडणार नाही. हे शब्द इतिहास जमा झाले तरी पण आठवणीत बाकी मन्याच्या रूपाने आठवणी आप सर्वांच्या आठवणीमध्ये राहतील. पुणे नगर जिल्ह्यामधून ज्या बैलानं नावलौकिक मिळवलं, आपल्या मालकाचं ऋण पळण्याच्या माध्यमातून ज्यांनी फेडलं, ज्याला खरोखर विठ्ठलाचा कृपा आशीर्वाद होता, अशा मैना बैलाच्या दसक्रियेनिमित्त न भोसो ना भविष्य असा परिवार या ठिकाणी बैलगाडा मन्याप्रेमींचा या ठिकाणी जमा झालेला आहे. म्हणून मन्या मन्याच्या बाबतीमध्ये प्रत्येक घाटामध्ये वेगवेगळ्या जुगलबंद्या असायच्या. काही टायमाला बलमा असेल, बंट्या असेल, काशी असेल, गुरु असेल, हिरा असेल, चिक्या असेल, एक एक जुगलबंदी राहिलेली त्याच्या आयुष्यामधून एकच जुगलबंदी राहिलेली आहे. चिखलीच्या घाटामध्ये सर्वांच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून असतील किंवा अशोकाबा लांडगे असतील, बाळासाहेब असतील आणि माणिकराव सांडभोर यांच्या माध्यमातून चिखली टाळगावच्या घाटामध्ये ज्यावेळेस बंट्याची आणि मन्याची जुगलबंदी झाली, मित्रांनो तो घाट कधीच आतमध्ये आला नव्हता, परंतु या मन्यानी तो घाट काटा बारा सेकंदा, तेराचा घाट काटा बारा सेकंदा आणला. अशी जुगलबंदी होणे नाही आणि असा मन्या परत होणे नाही. म्हणून मी पुणे नगर जिल्ह्यातून आलेल्या तमाम गाडे मालकांच्या वतीनं माझ्याकडे सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु मान्यवर जास्त असल्या कारणामुळं मी माझ्या अनाऊन्सर परिवाराच्या वतीनं, माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, सर्व मनाप्रेमींच्या वतीनं, मन्याप्रेमींच्या वतीनं या मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. यानंतर रामकृष्ण टाकळकर आपल्या भावना व्यक्त करतील. तत्पूर्वी सँडी एन यादव यांच्या वतीनं सुप्रसिद्ध यूट्यूबर.